नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेसची 30 उमेदवारांची संभाव्य उमेदवारांची प्राथमिक यादी ही संभाव्य उमेदवार असू शकतात अशी समोर येते. बघूयात कोण असू शकतात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे संभाव्य उमेदवार. तर जयंत पाटील हे इस्लामपूरमधनं विधानसभा निवडणूक लढवू शकतात. तर रोहित पवार हे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार असू शकतात शरद पवारांचे. पुढील आहेत अनिल देशमुख हे काटोल विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. तर संदीप क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. पुढील आहेत प्राजक्त तनपुरे हे राहुरी विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. तर पुढील आहेत उत्तम जानकर, उत्तमराव जानकर हे माळशिरस विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. पुढील आहेत रोहित पाटील, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर पुढील आहेत भगीरथ भालके जे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाकडून निवडणूक लढवू शकतात. पुढील आहेत राजेश टोपे जे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, तेच या घनसावंगीचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर पुढील आहेत योगेंद्र पवार जे बारामती विधानसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असू शकतात आणि अजित पवारांच्या विरोधात ते ही निवडणूक लढवू शकतात. अजित पवार गटांच्या विरोधात योगेंद्र पवार बारामतीतून रिंगणात येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पुढील आहेत अशोक पवार, शिरूर विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत राहुल जगताप जे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. सुनील भुसारा विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत राणीताई लंके, पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार असू शकतात, कारण त्यांचे पती निलेश लंके हे आता नगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत आणि त्या ठिकाणी राणीताई लंके या पारनेर विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांच्या उमेदवार असू शकतात. पुढील आहेत प्रताप ढाकणे, पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांच्या संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत गोकुळ झिरवळ, जे दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असू शकतात. तर मेहबूब शेख हे आष्टी विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. अजित गव्हाणे भोसरी विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर नारायण पाटील हे करमाळा विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. अमृता पवार येवला विधानसभा मतदारसंघातून छगन भुजबळांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात शरद पवार गटाकडनं. तर देवदत्त निकम हे आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. सुधाकर भालेराव जे उदगीर विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर मानसिंग नाईक हे शिराळा विधानसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असू शकतात. अमित भांगरे अकोले विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. अभिषेक कळमकर हे नगर शहर विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर बाळासाहेब पाटील हे कराड उत्तर कराड विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असू शकतात. तर अभिजित पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. माढ्यामध्ये प्रचंड लढा आहे. माढ्यातला लढा आणि माढ्याचा तिढा आता शरद पवार कसे सोडवतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी माजी आमदार रमेश कदम, राजू खरे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्यासह अनेक जण इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून कुणाला संधी मिळते हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तर वाई विधानसभा मतदारसंघामधनं ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी डॉक्टर नितीन सावंत, अनिल जगताप, रमेश धायगुडे, शशिकांत पिसाळ, बंडा ढमाळ हे मंडळी शरद पवारांकडनं लढण्यासाठी इच्छुक आहे. उमेदवारीची माळ पवार कुणाच्या गळ्यात घालतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.